bolatipustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण सातवे. मल्हार काहीतरी शोधू पाहत होता. अगदी तसंच बॅगेतल्या वस्तू पाहून शोधायचा तसा. त्याला देवळ्यास अनाथ आश्रमातील कोणीतरी म्हातारा आलेला आठवला. त्यानं आणलेल्या वस्तू माई फेकत परत करीत होती, तर आबांनी त्या आवरत बॅगेत भरल्या. घरात संताप, आदळआपट व नुसता वाद. म्हातारा उठला व चालू लागला. मल्हारी हळूच उठला व गल्ली ओलांडत म्हाताऱ्यास गाठलं. बाबा, त्या त्या वस्तू कोणाच्या? म्हाताऱ्यानं डोळ्यातले आसवं पुसत थरथरता हात डोक्यावर ठेवत, मल्हार, तुझा समृद्ध पण कलंकित वारसा. बाबा, कुणाकडून मिळाल्यात? जीवनात सुखी राहायचं असेल तर उगम शोधू नकोस. आधीच लोक उगमाकडे तुला लुटू पाहत आहेत. शहाणा हो, आबांच्या पायाशी लागून राहा, त्यांनाच उगम समज. बाबा, तरी निदान शहाणा हो, शहाणा हो. उगम ब्रह्मतत्व शोधायला जाशील तर उन्मळून पडशील. म्हातारा निघून गेला, पण मेंदूत मुंग्यांचं वारूळ उठवून गेला. मल्हारला सारं सारं चांदण्यागत दिसू लागताच तो बसून बसून रडू लागला. बाणानं त्याला उठवत गच्च कवेत घेतलं. बाना, बाना, मल्हार. बराच वेळ कोरी शांतता तरी साऱ्या जगताचे भाव भारलेली. भंडारी, भंडारा, घाटी यात आता दम घुटतो ग. मल्हार, घाबरू नकोस. बाना, माईसारखंच तूही माझ्या बॅगेतला समृद्ध कलंकित वारसा फेकणार का? मुळीच नाही. उलट उगम न शोधता त्याची पूजा व्हावी ही एकच अपेक्षा. मल्हार या बोलानं शांत होत बाणास घट्ट बिलगला. मला मला भंडारा अंगावर घ्यायचा आहे, परत चल तिथं. बाणानं पिवळ्या साडीचा पदर त्याच्या डोक्यावर टाकला. बराच वेळ सुनसान रस्त्यावर ते तसेच बसून होते. ना श्वापदांची भीती, ना रातीची, ना कुणी येईल त्याची. तो उठला व त्यानंही त्याच बाटलीतलं उरलेलं पाणी घटाघटा घोटलं. घरी यायला त्यांना 2-2:30 वाजले. नभात चंद्र व शुक्र चांदणी न भेटताही फिरत राहिले, पण त्या फिरण्यात ही जन्माची तृप्तता होती, एकाच नभात फिरण्याची.
दुसऱ्या दिवशी पेपर तपासतानाही डोळ्यात धुंदी चढत मल्हारला जागरण गोंधळच आठवत होता. मुरळी आपल्यावर भंडारा उधळते असंच. तोंडावर लिंबोनी साडीचा पिवळा पदर. दुपारी अचानक गार्गी पळशीत आली. पूनम गाढ झोपेत की स्वप्नात. लांडगे अंगावर चाल करून येत आहेत. एरवी आपण घाबरलोच असतो, पण आता लांडग्यांनी खुशाल यावे, कारण लांडगे चाल करून आले तरच आपणास भीती नका असेना, पण मल्हारास बिलगता येईल. तो धुंद सुवास प्राणात श्वासात भरता येईल. पूनम, पूनम उठ. गार्गी आल्या आल्या तिला हलवून हलवून उठवत होती, पण पूनम स्वप्नात तिलाच बिलगू लागली. मूर्ख थांब, तू अशी उठणारच नाहीस, पाणीच टाकते अंगावर, म्हणत तिनं ग्लासात पाणी आणत तिच्या तोंडावर जोरात छपका मारला. गार्गी झोपू दे तिला, रात्री परतायला तिला 2:30 वाजल्यानं जागरण झालंय, सुलकन आजी गार्गीला सांगू लागली. पूनम भांबावून उठली, पण समोर गार्गीला पाहताच हिरमोड झाल्यागत तोंड पुसत पुन्हा पलंगावर आडवी झाली. आजीचा ऐकताच गार्गीची तळपायाची आग मस्तकात गेली. धुळ्याहून 10ला निघाल्यावर कसंही केलं तरी 1-1.5 तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. मग एवढ्या उशिरा हे दोघंच कुठं थांबले असावेत? विचारानं तिनं संतापानं पूनमला उठवलं. गार्गी झोपू दे ना हो, आणि तू मध्येच कशी आलीस? यायचं होतं तर रात्रीच का नाही आली सोबत गाडीवर? मी रात्रीच येणार होते, पण मग तुम्हास उगाच अडचण नको म्हणून. आता मात्र पूनमची झोप खाडकन उघडली. ती डोळे चोळत जांभई देत उठली. काहीही काय बरळतेस, मला काय अडचण त्यात? ते जाऊ दे, रात्री तुला परतायला खूपच उशीर झाल्याचं आजी बोलली. का ग, का ग एवढा उशीर झाला? पूनम चक्रावली. अगं गाडीचं चाकच पंक्चर झालं आणि नेमकं हायवे सोडल्यावर डिक्कीत जाकही नव्हता. मग तिथंच बराच वेळ वाहनाची वाट पाहत थांबावं लागलं. मागून गाडी आल्यावर जाक घेत चाक बदललं आणि मग आलो. पूनम पाणी पुसण्याच्या निमित्तानं घाम पुसू लागली. अगं पण तू असं एकदम कशी आलीस? अक्षय तृतीया येते, मग आली आजोळी झोके खायला. गार्गी मनात संताप दाबत बोलली. सायंकाळी रामा येताच गार्गीनं गल्लीतल्या लिंबास झोका बांधावयास लावला. पूनमनं परतल्या रामास डिक्कीतला जॅक काढून बबण्याकडे ठेवायला पाठवलं. मोबाईल नंबर मेसेज करत मल्हारला कसं आलो व काय झालं तर याबद्दल गार्गीनं विचारलंच तर काय सांगावं ते टाईप करून मेसेज पाठवला. रात्री गार्गी, पूनम व गल्लीतल्या बरोबरीच्या मुली झोके खाण्यासाठी जमल्या. जेवण आटोपताच मल्हार व गजा देवरे गल्लीत मुलींची गर्दी दिसताच आज त्यांची पाळी नसतानाही शाळेकडे निघाले.
परीक्षा आटोपल्यानं आता मुलांना अभ्यासाचा एवढा ताण नव्हताच. तरीही गजा देवरे सर इंग्रजीच्या ग्रामरची तयारी करूनच घेत होते, तर मल्हार गणिताची. अंगणात जोडी दिसताच, ए पोरीनो, चांगलं मसाल्यासारखं चमचमीत नाही तर चहासारखं गोड गाणं म्हणा एखादं. ही असली सटरफटर काय म्हणतायत? गार्गी मल्हारकडं पाहत म्हणाली. मल्हारनं तिकडे दुर्लक्ष केलं, तरी पण गार्गी आज कशी आली त्याला प्रश्न पडलाच. 1 मेला निकाल लावताच शिक्षक सुटीचं घरी जाण्यासाठी धावपळ करू लागले, पण अजून बरेच वाडे परतलेच नव्हते. काही पालक येत मुलांना घेऊन गेले, पण तरीही 50 एक पोरं अजूनही शाळेतच होती. भदाने सरांनी मल्हार व गजा देवरेच्या मदतीनं त्यांच्या पालकांचे पत्ते घेतले. गाडी ठरवत सर्व मुलांना चोपडा शिरपूरकडं वाड्यावर सोडत ते परतले. पळशीहून सुटीत घरी जाण्याआधी गजानं मल्हारकडे 1 लाख देत, मल्हार, तुझे पैसे एकदम मला देता येणार नाहीत, म्हणून तूर्त दर पगारातून घरी देत तेवढे मी कसे तरी ॲडजस्ट केले, बाकी असेच थोडे थोडे सवडीनं देईन यार. मल्हार चक्रावला. घरी देऊनही गजानं 1 लाख कसे जमवले त्याला पटे ना. गजा, आधी गावाकडचं इतरांचं कर्ज फेड, मला नंतर सावकाश दे. मल्हार, तुझे असते तर मी तसंच केलं असतं, पण मंजूताईचे असल्यानं निदान एवढे तरी परत कर. गजा, मंजू काय आणि निशांत काय, माझ्याकडून कधीच मागणार नाहीत, आणि मागितले तरी मी करतो ॲडजस्ट. पण माझी शपथ घेऊन सांग, तू हे पैसे कुठून आणलेत? गजा गडबडला व तोंड फिरवू लागला. गजा, तोंड फिरवू नकोस, खरं सांग. मल्हार, पगार तर सावकाराचं कर्ज फेडण्यातच जातोय, पण तरी मी थोडं थोडं काढून तात्याकडे ठेवत होतो. पण परवा पूनमताईच आली व हे पैसे देत आधी तुझे फेडायला लावलेत. मला माझ्यावर विश्वास ठेव, मी घेतच नव्हतो, पण बहीण मानतोस ना या बानाकाला म्हणाली आणि मग मी नाईलाजानं घेतले. मल्हारनं गजाचा हात घट्ट पकडला. गजा, बाणाला बहीण मानलं व मला एका झटक्यात परकं समजून पैसे द्यायला आलास ना? गजा रडू लागला. मल्हार, तुला परकं कसं मानेल यार? मग पूनमला समजाव व परत कर. मल्हार, समजावतो व परत करतो, पण बानाकानं नाहीच ऐकलं तर? मग तेही गावाकडे ने व सावकाराचं मुद्दल फेड. गजा मल्हारला घट्ट मिठी मारत हमसून हमसून रडू लागला. सायंकाळी गजानं मल्हारला घेत बाना दवाखान्यात बसले असताना सारं सांगत पैसे परत घेण्यास विनवू लागला.
गजा दादा, मग त्यांची मलाही खरंच गरज नाही. तू गावाकडचं कर्ज फेडण्यासाठी ठेव. पण त्याचवेळी गार्गी आली व तिनं मल्हार व गजास पाहिलं. गजाच्या हातात पैसेही पाहिले. शिंदे सर, मसाला व चायपत्तीचा तुमचा धंदा चांगलाच फोपावतोय की काय? देवरे सर, पूनमलाही भागीदार करत आहात का? हसतच मरबावर बाण मारला. गार्गी, देवरे सर तात्याकडं पैसे ठेवत होते. ते उद्या गावाला जात आहेत व तात्या घरी नव्हते म्हणून त्यांना ते पैसे काढून दिले. पूनमनं बाजू सावरली व ती हवेलीत निघाली. गार्गी तिथंच थांबली हे पाहत पूनमनं चटकन तात्याच्या कपाटातून देवरे सरांनी ठेवले 50-1 हजार काढून लपवले. तोवर गार्गी आली नाही म्हणून तिला हायसं वाटलं. रात्री तात्या परतले. गार्गी मुद्दाम तात्याला वाढू लागली. तात्या, तो देवरे तुमच्याकडे पैसे पाठवत होता का? हो. का पण? काही नाही, तो उद्या गावाला जातोय. अरे हो, त्याला त्याचे पैसे द्यावे लागतील. बरी आठवण केलीस. काही गरज नाही, पूनमनं दिलेत काढून. गार्गी आपटी खाल्ल्यागत रागात म्हणाली. बरं झालं, चला. तोवर पूनमनं लपवले पैसे काढले व ती दवाखान्यात आली. पण गजा नव्हता. पूनमनं इकडे तिकडे पाहिलं व घरात घुसली. गजा दादा नाही तो. काय झालं? सांगायला वेळ नाही. हे पैसे ठेव व त्याच्याकडे दे. तात्यानं विचारलंच तर तुम्ही घरी नव्हते म्हणून पूनमताईकडून घेतले एवढं सांगायला लाव. मी कशाला घेऊ, तूच त्याच्याकडे दे. मल्हार, हवं तर चुलीत घाल, पण आत्ता ठेव, नाहीतर ती गार्गी, म्हणत ती बाहेर आली. पण गार्गी दिसली नाही. ती दवाखान्यात निरडावत बसली. पूनम, लाख दिल्यावर आणखी हे काय? मल्हार ओसरीवर येत विचारू लागला. पूनमनं त्याला ढकलतच घरात घातलं. मूर्खा, ऐक ना, तेवढं सांगायची वेळ नाही. बरं, एक करशील? काय? पूनमनं दारातून कुणी नाही हे पुन्हा पाहिलं. उद्या गावाला चालला ना? आता 1.5 महिने येणार नाही. हो, पण का? एक कर ना. काय? पूनम जवळ सरकली. मल्हार मागं सरकला. पूनम पुढं सरकली, पण मल्हारला मागं भिंत आडवी आली. त्यानं भिंतीला पाठ टेकत जवळच्या टेबलाचा आधार घेतला. बाणे, मागं फिर.
1.5 महिना पुरेल अशा वारीचं दान या बाणेला हवंय. मल्हारच्या हातात टेबलावर ठेवले पूनमचेच पैसे आले. ते बंडल देत, हे घे वारीचं दान, पण मागं सरक. पूनम संतापली व तिनं संतापत मल्हारचे खांदे पकडले. बानाक्का, मी तोंड फिरवलंय, पण या मल्हारकडून वारीचं दान सोडूच नको. दारातून अचानक आत येणारा गजा हसतच माघारी परतत होता. गजा, थांब थांब, परतू नकोस. मल्हार असहायपणे विनवू लागला. तर पूनम हसतच पुन्हा पुढे सरकली, पण तोच हवेलीच्या ओट्यावरून पूनम पूनम अशा गार्गीच्या हाका ऐकू आल्या व बाना नाईलाजानं पळाली. मल्हार जागेवरच कोपऱ्यात बसत ऐनवेळी रानफुलाच्या कचाट्यातून सोडवल्यानं कॅक्टसचे मनातून आभार मानू लागला. गणा हसतच मध्ये आला. मल्हारच्या हातात टेबलावर डस्टर लागता त्यानं गजाकडं फेकत संताप व्यक्त केला. गजानं हसतच नेम चुकवला. रात्री बऱ्याच उशिरांपर्यंत झोके झुलत राहिले. गाणी गळ्यातून वाहत राहिली. सुटीत मल्हार देवळ्याला आला. गणेशही आलेला. मंजू धावतच भावांना भेटायला आली. तोडीस तोड उंचीचे दोन्ही भावांना पाहताच मंजूला कोण आनंद झाला. मल्हारला तर आपल्या बहिणीला पाहताच काळजात कालवा कालव झाली. माणूस ज्याच्या पोटी जन्मतो त्यांचे गुण जन्माला घेऊन येतोच. मंजू दिसायला माईवरच, पण स्वभाव माई पूर्व तर मंजू पश्चिम. मंजूनं स्वभाव आबांचा उचललेला. 2 दिवस राहून मंजू परतली आणि मल्हारला नेहमीप्रमाणे घर खायला उठलं. तोच दुस्वास, तीच आदळआपट, जेवणाच्या ताटात ही दुजाभाव. ताटात काय येतंय यापेक्षा वाढणारा कोणत्या वृत्तीनं वाढतो, ती वृत्ती त्या अन्नात परावर्तित होतेच. सुभद्रे, मल्हारला भाजी वाढ ना. आबा मल्हारचं खाली होऊ पाहणारं ताट पाहून म्हणाले, आणते. काही धीर संयम आहे का? पहाडातून तर नाही सुटून आलेत ना? मल्हारनं पोळी तशीच बाजूला काढत हात धुतला. काय रे मल्हार, थांब ना. आबा, झालं माझं. मल्हारला माहीत होतं आपण हात धुणंच योग्य आहे. तो उठला व बाहेर आला. अर्धपोटातल्या आगीपेक्षा काळजातील आग त्याला वेदनेने जाळत होती. पळशीला अर्जुनदाकडचं जेवण साधंच असायचं, पण त्यात तृप्तता व स्नेहभाव ओतप्रोत असायचा. 4-5 दिवसातच मल्हार आबांना सांगत नाशिकला आला. समीर कर्णिक म्हणून त्याचा मित्र होता. तोही देवराज आबांच्या संस्थेतच नाशिकला लागलेला. भावाच्या नावानं खाजगी 10वी 12वीचे क्लासेस चालवायचा आधी. आबाच्या शाळेची व इतर अनेक नामांकित शाळेची मुलं वाटेल ती फी देत याच्याकडे क्लास लावत. समीर मल्हारला कायम बोलवी.
मल्हार, आबा देवराज यांना सांगून मी नाशिकच्या संस्थेत बदली करतो तुझी. त्या खेड्यात तुझी प्रतिभा उगाच सडत राहील. इथं आलास तर खोऱ्यानं पैसे कमावशील. मल्हारला खोऱ्यानं पैसा कमावण्यात अजिबात स्वारस्य नव्हतं. त्याला सुट्टीचा काळ समाधानानं घालवायचा होता. समीरच्या क्लासमध्ये तो दिवसभर येणाऱ्या बॅचेसला गणित शिकू लागला. त्याला एक फरक जाणवला. पळशीच्या मुलांसाठी वर्षभरात तो मूलभूत संबोध शिकवत राहिला, पण इथे तर त्या इयत्तेचे संबोध आधीच तयार. अनेक संबोध एकत्र करत उपयोजनात्मक प्रश्नावरच जास्त भर. पण तरी त्याची पद्धतच अशी होती की त्याच्या अध्यापनात विद्यार्थ्यांना वेळेचं भानच राहत नसे. समीर तर मल्हारला आधीच ओळखून होता. त्यानं जवळपास एक 1.25 महिना क्लासला अध्यापन केलं, पण विद्यार्थ्यांना अक्षरशः वेड लावलं. या कालावधीत रात्रीचं जेवण समीर, त्याचा भाऊ व मल्हार एकत्र घरीच करत. कर्णिक काकू आग्रहानं तिघांना वाढे. मल्हार, काहीही म्हण, पण खेड्यातली हवा तुला चांगलीच मानवली बघ. तोंडावर तेज आलंय या एका वर्षात तुझ्या. नाहीतर देवळ्याला व नाशिकला राहायचा तेव्हा तोंडावर रयाच राहायची नाही तुझ्या. आई, मी त्याला नाशिकला बोलावतोय तर तू आणखी त्याला खेड्याकडे पाठवतोय का? समीर हसतच म्हणाला. कर्णिक काकूच्या आस्थेवाईकपणामुळेच मल्हार त्यांच्या घरी अगदी घरच्यासारखा निसंकोचपणे राही. मे संपायच्या आधीच पळशीहून तात्यांचा फोन आला. शिंदे सर, सुट्टीत गावाला गेलात नाही विसरलात की काय? तात्या, आपणास कसं विसरेन मी? अहो, येत्या शनिवारी तुमच्या गावाला येतोय आम्ही. राव, सरलाताई, गार्गी व पूनम सर्वजण. अरे वा, मग तर आनंदच आहे. अवश्य घरी सर्वजण या तात्या. नंतर बरंच बोलणं होऊन तात्यांनी फोन कट केला. मल्हारच्या पोटात खड्डाच पडला. सहारे पहिल्यांदा देवळ्याला येत आहेत तर घरी नेणं भागच. पण मल्हारला माई दिसू लागली. एक वेळ तात्या पूनम हे समजून घेणारे, पण राव, गार्गी, माई कशी वागेल याचा काहीच नेम नाही. आपणास देवळ्याला जावंच लागेल की थेट मंजूच्या घरीच न्यावं त्यांना. निशांत, मंजू सारी व्यवस्था आनंदानं करतील, पण घरी न नेता बहिणीकडे नेणं हेही बुद्धीला पटेना. मात्र पूनमही येथे ही जाणीव सुखद गारवा निर्माण करून गेली. त्याला सुट्टीनंतर येण्याचा प्रसंग आठवला. मला वारीचं दान हवंय. आपण किती घाबरलो त्यावेळी यानं तो मनातल्या मनात हसू लागला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.